जी स्वप्न घेऊन उद्धव ठाकरे यांची साथ सोडली आणि शिंदे गटात गेलेले आमदार यांची मात्र आता झोप उडालेली आहे. लोकसभेत झालेला दारुण पराभव भारतीय जनता पक्षाच्या जीवावरती उड्या मारणाऱ्या शिंदे गटाच्या आमदारांना मात्र आता विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावरती जे ताजे सर्व्हे येत आहेत त्या सर्व्हेनुसार त्यांची झोप उडालेली आहे. देशाचे पंतप्रधान 400 पारचा नारा दिला, मात्र त्यांची गाडीच बहुमताचा आकडा पार करू शकली नाही. ते आता शिंदे गटाला आणि दुसऱ्या आपल्या मित्रपक्षांना काय तारणार असाही सवाल उपस्थित होऊ लागलेला आहे. अशातच महाविकास आघाडीमध्ये जोरदार ट्युनिंग असून एकत्रितपणे पुढे जात आहेत, तर शिंदे गटात त्याचबरोबर भारतीय जनता पक्षात अजित पवार आल्याने प्रचंड अस्वस्थता पसरलेली आहे. फुटाफुटीचं राजकारण भाजपला महागात पडलेलं असून प्रत्येकाने आता मूळ पक्षाकडे घरवापसी करण्याची हालचाल सुरू केलेली आहे. मात्र उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदावर विराजमान असताना पाय उतार करण्यासाठी त्यांचेच सहकारी आमदारांनी साथ सोडली. कोणत्या आमदारांचा पराभव होऊ शकतो या ताज्या सर्व्हेमध्ये बघूया. मित्रांनो, मुंबई येथील भायखळा मतदारसंघाच्या यामिनी जाधव ह्या सध्या विद्यमान आमदार आहेत, यांचाही पराभव या ठिकाणी जवळपास निश्चित मानला जातोय. तर दुसरे आहेत वाचाल वक्तव्य करणारे तानाजी सावंत मंत्री महोदय, भूमपरांडा विधानसभा मतदारसंघाचे आमदार, यांचाही या ठिकाणी जवळपास पराभव असल्याचं बोललं जात आहे. दुसरे आहेत सदा सरवणकर, माहीम म्हणजेच मुंबईमधील माहीम विधानसभा मतदारसंघाचे ते सध्या विद्यमान आमदार आहेत, तेही पराभवाच्या छायेमध्ये या ठिकाणी वावरताना दिसत आहेत. संदीपान भुमरे सध्या खासदार म्हणून बाहेर गेलेले, दिल्लीला गेले, तर त्यांचे पुत्र विलास भुमरे यांना या ठिकाणी तिकीट हवे, मात्र या ठिकाणी दत्ता गोर्डे हे मजबूत ठाकरेंच्या संघटनेत असून या ठिकाणी विलास भुमरेचा पराभव जवळपास निश्चित आहे. संजय शिरसाट छत्रपती संभाजीनगर पश्चिम विधानसभा मतदारसंघातून संजय शिरसाट निवडून येतात, मात्र यावेळी ठाकरेंची साथ नाही आणि भाजपचंही या ठिकाणी त्यांचा ताळमेळ नाही, त्यामुळे त्यांचाही पराभव या ठिकाणी मानला जातोय. तर दुसरे आहेत या ठिकाणी महाड विधानसभा क्षेत्रातील भरत गोगावले, भरतशेठ गोगावले यांच्या विरोधात स्नेहल जगताप महाडच्या नगराध्यक्ष या निवडणुकीला उभे राहणार आहेत ठाकरे गटांकडून, त्याही पराभवाच्या छायेमध्ये मंत्री होण्याची स्वप्नही त्यांची भंगलेली आहेत. जालना या ठिकाणी अर्जुन खोतकर यांचाही पराभव जवळपास निश्चित मानला जात आहे, त्यामुळे शिंदे गटात जाऊन आणि सत्ता घेऊन काही फायदा झाला नाही. सध्या तरी नव्या सर्व्हेनुसार यांचा पराभव मानला जातोय. आपल्याला काय वाटतं, शिंदे गटातील कोणते आमदार निवडून येतात आणि कोणते नाही? कमेंट करावं, चॅनलला सबस्क्राईब करा.